बहुजन हृदय सम्राट अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी पक्षात पेण तालुक्यातील कोळी समाजाने पाठिंबा देऊन केला पक्ष प्रवेश भारतीय संविधानाला मानवी कल्याण अपेक्षित आहे मानवी कल्याणाची जबाबदारी विविध पक्षांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली असतानाही कोणतेही पक्ष पक्षांचे नेते जनतेची जनते सेवा जनतेचे कल्याण जनतेला सुविधा देण्याचे राज्यघटनेने ठरवून दिलेले त्यांचे आद्य कर्तव्य पार पाडताना दिसत नाही संविधानाच्या अपेक्षेप्रमाणे विकास साधणे महत्वाचे आहे जनतेने आपल्याला मतदान केले आहे त्या मतदानाला जागून जनतेची सेवा करणे महत्वाचे से असतानाही तसे काहीही घडताना दिसत नाही नादान राजकारण्यांनी सर्वसामान्य जनतेचे जगणे कठीण आणि असहाय करून ठेवलेले आहे आपल्या देशातील राजकारण अतिशय असताना सर्वसामान्य लढणारे बहुजनांच्या हितासाठी संघर्ष करणारे आणि बहुजनांमध्ये सन्मानाने स्वाभिमानाने जीवन जगण्याची उमेद निर्माण करण्याची दमक वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन हृदय सम्राट अॅडवोकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वातच दिसून येत आहे समाजा सा सा है कर है सा किरना है बहुजन समाजासाठी डॉक्टर हे आशेचा किरण आहेत हे लक्षात घेऊन रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात नवघर कोळीवाड्यामधील मच्छीमारी करणाऱ्या कोळी समाजातील बंधू भगिनींनी वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेऊन शेकडो कार्यकर्त्यांनी पक्ष प्रवेश केला आहे यावेळी रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओवार पेण तालुका अध्यक्ष देवेंद्र कोळी महासचिव सुनील धामणकर आणि ग्रामपंचायत पाटणोलीचे माजी सरपंच माडगाव तालुक्याचे अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडी नवघर कोळीवाडा या शाखेच्या नामफळकाचे अनावरण करण्यात आले सर्वसामान्य गोर गरीब कोळी बांधवांनी वंचित बहुजन आघाडी सोबत जोडून घ्यावे यासाठी पेण तालुका अध्यक्ष श्री देवेंद्र मारुती कोळी व श्री सुनील प्रल्हाद धामणकर हे सातत्याने प्रयत्न करत होते यांच्या प्रयत्नांना यश या आले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोळी समाज वंचित बहुजन आघाडी सोबत राहणार असल्याचा निर्णय कोळी बंधू आणि भगिनींनी घेतला असल्याचे वंचित बहुजन आडीचे नवघर कोळीवाडा शाखेचे अध्यक्ष श्री योगेश नकुल कोळी यांनी सांगितले सदर पक्ष प्रवेश आणि ग्राम शाखा उद्घाटन समारंभ सोहळ्याला प्रमुख उपस्थिती रायगड जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीप ओव्हा पेण तालुका अध्यक्ष माननीय देवेंद्र कोळी महासचिव सुनील धामणकर माणगाव तालुका अध्यक्ष माननी रोहन भाई साळवी पाटणोली ग्रामपंचायत माजी सरपंच माननीय नकुल महादेव कोळी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी माननी नरेश गायकवाड पेण तालुका संघटक सागर गिलपे सचिव रामदास वाघमारे दत्ता ओवार अतुल जाधव अविनाश साळवी राजू साळवी नितीन रहाटे प्रमोद मोरे शुभम जाधव योगेश कोळी तुषार कोळी मारुती कोळी कुंदा कोळी योगिता कोळी अंजली कोळी शकुंतला कोळी परशुराम कोळी तसेच शाखेतील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते